अहिल्यानगरचं माळीवाडा बसस्थानक, हे जे बस स्थानक आहे अहिल्यानगरचं माळीवाडा मध्यवर्ती बसस्थानक, या बसस्थानकाची दुरावस्था, दशा, दुर्दशा कशी झाली हे आपण पाहत आहोत सध्या. आणि प्रवाशांना कशा पद्धतीनं असं उघड्यावरच उभं राहावं लागतंय, पावसापासून संरक्षण नाही. या ठिकाणी जुनी इमारत होती, मात्र ती पाडली. अद्ययावत आणि चांगल्या पद्धतीनं बसस्थानक उभारणार अशी घोषणा झाली, मात्र पुढं त्याचं काहीच नाही. त्यामुळं हे जे प्रवासी आहेत, सगळे प्रवासी ऊन, वारा, पाऊस असं उघड्यावरच उभे असतात आणि एसटीची बसची वाट पाहत उभा असतात. कॉलेजचे विद्यार्थी असतील, महिला, पुरुष, वयोवृद्ध नागरिक, दिंडीला जाणारे, वारीला जाणारे, सगळे असे सगळ्या सगळ्या प्रकारचे प्रवासी आहेत. तर हे जे बसस्थानक आहे, या बसस्थानकाचा प्रश्न कधी मार्गी लागणार? राज्याचे जे परिवहन मंत्री आहेत, परिवहन मंत्री आणि हे जे परिवहन विभाग आहे, परिवहन महामंडळ, एसटीचं एसटी महामंडळ, त्याचं नेमकं काय विभाग, हा विभाग कार्यरत आहे की कागदावर आहे की झोपलेला आहे, कसा काय परिस्थिती आहे हेच कळायला मार्ग नाही. गेल्या 2 ते 3 वर्षांपासून या ठिकाणी उघड्यावरच सगळं होतं आहे. नाही म्हणायला इथं फक्त बसस्थानकामध्ये फक्त हे हे आहे, शौचालय आहे. मात्र असे पत्र्याच्या शेडमध्ये सध्या बसस्थानक आहे. आणि डिजिटल घोषणा, या माळीवाडा बस स्थानकामध्ये डिजिटल घोषणांचा महापूर आलेला असतो, जाहिरातीचा महापूर आलेला असतो. जाहिराती आणि डिजिटल घोषणा या पलीकडं अहिल्यानगरचं माळीवाडा बसस्थानक पुढं जायलाच तयार नाही. कशा पद्धतीने हे जे दुरावस्था, हाल अपेष्टा प्रवाशांची ज्या ज्या होत आहेत, अशा पद्धतीने असं बसावं लागतं. पावसाचं संरक्षण नाही किंवा मग आता ह्या शेड तुम्ही बघू शकता, या शेडमध्ये इतके प्रवासी बसू शकतील का? काही म्हणजे कशाचा कुठला ताळमेळ नाही. या ठिकाणी आपण बघू शकतो की इमारतीचं बांधकाम ज्या ठिकाणी होणार आहे तिथली परिस्थिती आपण पाहूया. या ठिकाणी जे प्रवासी बसले आहेत, तर त्या प्रवाशांच्या पाठीमागं जो खड्डा आहे, या खड्ड्यामध्ये अहिल्यानगर बस स्थानकाची नवी इमारत होणार आहे. मात्र ती इमारत कधी होणार? ते जे नवीन जिल्हा परिषदेसमोर जे बसस्थानक आहे, माळीवाडा बसस्थानक, त्या बसस्थानकाची इमारत किमान या जन्मात तरी होणार का, असा प्रश्न प्रवाशांमधून उपस्थित केला जात आहे. कुठली व्यवस्था नाही या ठिकाणी बघू शकता आपण.
उघड्यावरच उभे आहेत सगळे. छत नाही, संरक्षण नाही, पावसा पाण्याचं, पाऊस ऊन, वारा, पाऊस यापासून कुठलंच संरक्षण या प्रवाशांचं नाही. एसटी महामंडळ किंवा राज्याचं परिवहन विभाग जे आहे, हा जो परिवहन विभाग प्रवाशांना आज आणखी किती दिवस असा उघड्यावरच उभं करणार आहे, हाच खरा प्रश्न आहे. राज्याचे परिवहन मंत्री जे असतील, परिवहन अधिकारी जे असतील परिवहन या विभागाचे, या सर्वांना प्रश्न आहे की तुम्हाला माणुसकी नावाचे म्हणजे माणुसकीची आणि तुमची ओळख कधी झाली झाली आहे का? प्रवाशांना अशा पद्धतीनं एकदम संकटात टाकणं तुम्हाला शोभतं का? तुमच्या बुद्धीला पटतं का? किती दिवस प्रवाशांनी असं हालापेष्टा सहन करायच्या? अहिल्यानगरचं जे बसस्थानक आहे, माळेवाडा बसस्थानक, त्या बसस्थानकाच्या इमारतीचा प्रश्न कधी मार्गी लागणार? प्रवाशांच्या जीविताला हा जो धोका निर्माण झाला आहे, आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी आहे, तर या संदर्भात परिवहन विभाग कुठलीच दखल घेताना दिसत नाही. हा जो माळीवाडा बसस्थानकाचा प्रश्न आहे, हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लागावा यासाठी माळीवाड्याचा विशाल गणपती आहे, त्या गणपतीच्या चरणी असं आपण प्रार्थना करूया गणपतीला आणि या ठिकाणी इथं थांबूया. Lokpat News Network and Lokpat YouTube channel, Balasaheb Shete Patil, Ahilyanagar, Maharashtra.